रात्री अपरात्री आकाशात आणि घरावर उडणाऱ्या ड्रोनमुळे नागरिकांमध्ये कमालीची भीती पसरली होती. आता या भीतीपासून सुटका होणार आहे. घरांवर किंवा आकाशात उडणारे drone पकडण्यासाठी पुणे ग्रामीण पोलिसांनी antidronegun खरेदी केले आहेत. त्यामुळे जर कोणी आकाशात drone उडवले तर ते drone खाली पाडण्यासाठी या अँटी ड्रोनचा वापर केला जाणार आहे. मागील 15 दिवसांपासून पुणे जिल्ह्यातील पूर्व भागात रात्रीच्या वेळी अचानक drone दिसत होते. या ड्रोनमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. रात्री अपरात्री उडणाऱ्या ड्रोनमुळे नागरिकांमध्ये विविध अफवा पसरत होत्या. त्यामुळे रात्रीच्या वेळी दिसणाऱ्या ड्रोनबाबत नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. त्यामुळे पुणे ग्रामीण पोलिसांकडून विशेष तज्ज्ञाची मदत घेऊन drone प्रकरणाचा उलगडा करण्याकरिता चालू आठवड्यात विंडलाईट drone कंपनीच्या अँटी ड्रोन गनचा वापर करून drone खाली उतरविण्याचे प्रात्यक्षिक आज घेण्यात आलेले आहे. अँटी drone गनच्या वापराने विनापरवाना आकाशात उडणारे drone खाली उतरवण्यास मदत होणार असल्याने पुणे ग्रामीण पोलिसांकडून विंडलाईट drone कंपनीकडून 2 antidronegun खरेदी करण्याकरिता पुणे जिल्हा नियोजन विकास समितीकडे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. त्यामुळे आता रात्रीच्या वेळी दिसणाऱ्या ड्रोनमुळे नागरिकांनी भयभीत होऊन जाऊ नये, तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन पुणे ग्रामीण पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.